नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ह्या नवीन व्लॉगमध्ये. मी माझ्या कुकिंगच्या रेसिपीज तुमच्याशी शेअर करत असते. जर माझ्या कुकिंगच्या रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया आजची रेसिपी. आज आपण बनवणार आहोत टोस्ट सँडविच. त्यासाठी आपल्याला लागणार आहे ग्रीन चटणी. तर सर्वात प्रथम आपण ग्रीन चटणीचे साहित्य पाहूया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे ग्रीन च चटणीसाठी लागणारं साहित्य आहे, मी थोडंसं आलं घेतलेलं आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, त्यानंतर थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर, तीन हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि हो, आपल्याला दोन ब्रेडचे स्लाईस लागणार आहेत आणि अर्धा लिंबू. चला तर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जे ब्रेडचे दोन स्लाईस घेतले होते ना, ते आपण मिक्सरमधून बारीक फिरवून घेणार आहोत, वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे पाहू शकता आपली ग्रीन चटणी तयार आहे. चला तर मग आपण आपण आत्ता आपण बनवणार आहोत टोस्ट सँडविच. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी एक काकडी घेतलेली आहे, तिची साल काढून तिच्या गोल स्लाइस करून घेतलेल्या आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे, त्याचेही दो गोल स्लाइस करून घेतलेले आहे. एक बीट घेतलेला आहे, बीटाचे मी साल काढून त्याच्या स्लाइस करून घेतलेले आहेत, गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर घेतलेले आहे मी टोमॅटो, त्याचेही स्लाइस करून घेतलेले आहे. एक शिमला मिरची घेतलेली आहे, तीही बारीकशी कापून घेतलेली आहे. त्यानंतर मी बटाटा उकडून त्याची साल काढून मग ते गोल चकत्या करून घेतलेल्या आहे. चाट मसाला, टोमॅटो सॉस आणि आपण बनवलेली ग्रीन चटणी. आणि आपल्याला ब्रेडला लावण्यासाठी बटर लागणार आहे, बटर घेतलेला आहे आणि चीज घेतलेला आहे.
आणि ब्रेडचे स्लाइस लागणार आहेत आपल्याला. चला तर मग सँडविच बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम ब्रेडला आपण बटर लावून घेणार आहोत. दोन्ही ब्रेडच्या स्लाइसला आपण बटर लावून घेणार आहोत. त्यानंतर एका ब्रेडच्या स्लाइसला आपण ग्रीन चटणी लावून घेणार आहोत आणि दुसऱ्या स्लाइसला टोमॅटो केचप लावून घेणार आहोत. स्लाइस लावून आपलं चटणी आणि केचप लावून झालेलं आहे. आता आपण एक एक करून सर्व भाज्या टाकून घेणार आहोत. सर्वप्रथम काकडी, मग कांदा, मग आपण जे बारीक स्लाइस केलेले टोमॅटो आहेत ते टाकूया. त्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यावर चाट मसाला. चाट मसाला टाकल्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यावर बीट. बीटच्या एकदम बारीक स्लाइस करून घ्यायच्या आहेत, पातळ अशा. मग ते बीट छानही शिजतं आणि मुलं ते सँडविचमधून बाहेरही काढत नाही, सर्व खाऊन घेतात. त्यानंतर टाकूया आपण शिमला मिरची आणि सर्वात शेवटला टाकूया आपण पुदिना. चला तर मग तयार आहे आपलं सँडविच. आता आपण ते टोस्ट करून घेऊया. मी सँडविच मेकर घेतलेला आहे. आता माझं सँडविच मेकर हे एकदम साधं आहे, तर आपण ते सर्वप्रथम थोडंसं गरम करून घेऊया, जेणेकरून आपलं जे सँडविच आहे ते भांड्याला चिकटणार नाही. नाही तर अशा भांड्यांमध्ये ना सँडविच शक्यतो चिकटतं. गरम न करता त्याच्यात बटर न टाकता जर डायरेक्ट सँडविच टाकलं तर ते चिकटतं. मी भांड्याच्या दोन्ही साईड छान अशा गरम करून घेतलेल्या आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं बटर. बटर आपलं चारही कोपऱ्यांना पोहोचलं पोचायला हवं.
बटर टाकलं की त्यामध्ये आपण जे सँडविच तयार करून घेतलेलं आहे ते ठेवूया. झाकण बंद करून छान मीडियम फ्लेमवर दोन्ही साईडनी उलटे पा उलटे पालटे करून आपल्याला ते छान भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता आपली एक साईड झालेली आहे. आता पाहूया दुसऱ्या साईडला. जर दुसरी साईड झाली नाही तर ते निघत नाही भांड्याचं. पाहू शकता आपलं सँडविच तयार झालेलं आहे. दोन्ही साईड आपल्या छान अशा निघालेल्या आहेत, छान भाजलेलं आहे. पाहू शकताय छान असं सँडविच आपलं तयार आहे. आता त्यावर आपण टाकणार आहोत चीज किसून घालणार आहोत त्यावर. आपलं चीज किसून झालेलं आहे. अशा प्रकारे एका साईडला सॉस आणि एका साईडला ग्रीन चटणी देऊन तयार आहे आपलं टोस्ट सँडविच. रेसिपी आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा उद्या अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.